ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मनोज जरांगे पाटील यांचा मुंबई दौरा, पण असा बदलला नवा मार्ग. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंदोलनास बसणार आहेत. या आंदोलनासाठी जाण्यासाठी त्यांनी आपला मार्ग बदललेला आहे. नवा मार्ग नेमका कसा आहे तेच सांगितलं आहे मनोज जरांगे पाटील यांनी.
थोडा बदल आम्ही असा केलाय की आंतरवालीहून आम्ही पैठण मार्गे जाणार आहे, तोच रूट आहे. शेवगाव मार्गे पांढरी पुलावून अहिल्यानगर, अहिल्यानगरहून आळा फाटा, आळा फाटून शिवनेरी किल्ल्यावरती पहिला मुक्काम आहे आमचा. आम्ही माळशेज घाटातून कल्याणला जाणार होतो, फक्त कल्याण करतोय आमचं. माळशेज घाट खूप कठीण आहे. एखादी गाडी जर बिघडली तर पोरांना मागच्या सगळ्या लाखो गाड्या बंद पडू शकतात. पोरं म्हणले आम्ही उचलून गाडी बाजूला ठेवू, तर ठेवायला सुद्धा जागा नाही म्हणे. पंक्चर झाली, कोणाला चहा प्यायची तलब झाली तरी पन्नास साठ किलोमीटरवर काहीच नाही, सुनसान आहे. मग आणि दहा फुटावरचं सुद्धा दिसत नाही, इतकं धुकं आहे ढगाचं तिथं, त्यामुळे अडचणी येऊ शकतात. हे आमच्याच शिष्टमंडळाने सांगितलं. आमचं एक पथक आम्ही पाठवलं होतं शिष्टमंडळ मुंबईला, त्यांनी सांगितलं. म्हणून आता यावेळेस आम्ही शिवनेरीचा मुक्काम करून शिवनेरीहून चाकणला जाणार राजगुरू मार्गे, राजगुरू खेड मार्गे आम्ही चाकण, चाकणहून तळेगाव, तळेगावहून लोणावळा, लोणावळ्याहून वाशी, वाशीहून चेंबूर आणि आझाद मैदान.
मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला असून प्रत्येक जिल्ह्यात या संदर्भात मराठा समाजाच्या बैठका होत असल्याचे दिसत आहे. यामुळे एकोणतीस ऑगस्टपासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे आंदोलन होणार हे निश्चित मानले जात आहे. या आंदोलनाच्या जाण्याच्या मार्गाची दिशा बदलण्यात आली असून या संदर्भात सविस्तरपणे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओवर शेअर करा. धन्यवाद.